उपवास म्हटलं की त्यानिमित्ताने घरोघरी उपवासाचे वेगवेगळे पदार्थ होणारच. साबुदाण्याची खिचडी, वडे, भगर, थालीपीठ असे पदार्थ तर आपण नेहमीच करतो. आता यावेळी आषाढी एकादशी निमित्त उपवासाचे कटलेट्स हा एकदम वेगळा पदार्थ करून पहा. उपवासाचे हे कटलेट्स झटपट होते आणि अगदी कमी साहित्य लागणार आहे. उपवासाचे हे कटलेट्स किंवा टिक्की बनवण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच वैष्णवीज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतील. उपवासाची आलू टिक्की किंवा कटलेट्स करण्यासाठी मी इथे 5 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. उकडलेले बटाट्याची आपल्याला सालं काढून घ्यायची आहे. आता बटाटे आपण किसून घेऊया. बटाटे असे किसून घेतले की टिक्कीचा आकार छान एकसारखा येतो. सगळे बटाटे मी इथे किसून घेतलेले आहेत. आता या किसलेल्या बटाट्यांमध्ये 3 ते 4 हिरवी मिरची बारीक चिरून घालायची आहे. आता यात आलं टाकायचं आहे. आलं किसून घेतलेलं आहे. 10 ते 12 कढीपत्त्याची पाने बारीक काप करून टाकायची आहेत. यानंतर अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, यात टाकूया. चवीनुसार मीठ टाकायचं. आता या मिश्रणाला छान बाइंडिंग येण्यासाठी आपण भगर किंवा साबुदाण्याची पावडर वापरणार आहोत. मी इथे साबुदाण्याची पावडर वापरलेली आहे. 2 ते 3 चमचे साबुदाण्याची पावडर मी या मिश्रणात टाकते. टिक्कीला आणखीनच चव येण्यासाठी अर्ध्या लिंबाचा रस टाकूया. हे सगळे जिन्नस आपल्याला एकत्रित करायचं आहे. छान मळून याचा गोळा तयार करायचा आहे. असा गोळा मळून झाला की यावर अर्धा चमचा तेल टाकून आणखी एकदा मळून घेऊया. मिश्रण मळून तयार आहे. आता टिक्की तयार करून घेऊ. तर मिश्रणाचा लहान गोळा घेऊन असा टिक्कीचा आकार द्यायचा आहे. हाताला तेल लावण्याची गरज नाही. मिश्रण हाताला अजिबात चिकटत नाही. कडेने सुद्धा हलकेसे प्रेस करून छान एकसारखा आकार द्यायचा आहे. बघा, जरा सुद्धा चिरा पडत नाही. मिश्रण छान मऊ तयार झालं आहे. टिक्की तयार करून घेतली. टिक्की छान कुरकुरीत व्हावी याकरिता ती साबुदाणा किंवा भगरच्या पिठात ती कोट करून घ्यायची. मी साबुदाणा मिक्सरमधून फिरवून त्याची पावडर तयार केली आहे. तुम्ही भगरची पावडरसुद्धा वापरली तरी चालेल. तयार केलेली टिक्की या साबुदाण्याच्या पावडरमध्ये कोट करून घेऊया. साबुदाण्याची पावडर सर्वत्र लागल्या जाईल अशा प्रकारे कोट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे बाकी कटलेटसुद्धा तयार करून घेते. आता एका पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही पॅन न वापरता तवासुद्धा वापरू शकता.
तेल गरम झालं की एक एक करून टिक्की या पॅनमध्ये ठेवायची आहेत. एका बॅचमध्ये जेवढे बसतील तेवढेच आपण शॅलो फ्राय करून घेऊयात. टिक्की पॅनवर ठेवल्या ठेवल्या लगेच चमचाने हलवू नका. 2 मिनिटं असंच एका बाजूने फ्राय करून घेऊ. 2 मिनिटांनंतर चमच्याच्या मदतीने टिक्की हळूवार पलटवून घ्यायची. उलट पलट करून टिक्की गोल्डन ब्राऊन रंगावर फ्राय करून घेऊ. बघा, छान सोनेरी रंगावर कटलेट्स फ्राय झालेले आहेत आणि कुरकुरीत सुद्धा झालेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. बाकी कटलेट्स अशाच प्रकारे शॅलो फ्राय करून घ्या आणि गरमागरम सर्व करा. हे कटलेट्स तुम्ही आंबट गोड दह्याबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा मग उपवासाच्या कोणत्याही चटणीबरोबर या टिक्कीचा आनंद घेऊ शकता. तर या आषाढी एकादशी निमित्त ही उपवासाची आलू टिक्की नक्कीच ट्राय करा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओकरिता वैष्णवीज रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.